Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी देशी वाण व सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकरी महिलांच्या सन्मानाची. आंबेगाव तालुक्यातील विविध गावांमध्ये देशी वाण व सेंद्रिय शेती करणाऱ्या आठ महिलांचा मंचर येथे मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. आंबेगाव तालुका पंचायत समिती, कृषी विभाग, कृषी उत्पन्न बाजार समिती, वन विभाग व ज्ञानशक्ती विकास वाहिनी संस्थेच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
प्रेरणा स्वतःच्या कार्यातून इतर महिलांना व शेतकऱ्यांना सशक्त केले. सेंद्रिय व टिकाऊ शेतीचा प्रसार, रासायनिक मुक्त देशी शेतीसाठी देशी वाणाचा वापर, बीज स्वराज्याची चळवळ, स्वयंपूर्णता, अन्न सुरक्षेसाठी दिशा अभियानाचे महत्त्व पटवून दिले. चौथा पुरस्कार सुनंदा तानाजी चासकर, लांगेवाडी, ज्यांनी सेंद्रिय शेती करत असताना सेंद्रिय पद्धतीनं रानभाजी, करटुले लागवड केली. कीड नियंत्रणासाठी दशपर्णी अर्क घरीच तयार करते. गोकृपा अमृत तसेच अनेक फळे झाडपालापासून अनेक औषधे घरी बनवले. गीर गायचे.
अतिशय उत्साहात साजरा केला जात आहे. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आहेत आंबेगाव तालुका पंचायत समिती, तालुका कृषी कार्यालय, मंचर वन परिक्षेत्र कार्यालय आणि महाराष्ट्रामध्ये देशी वाण लागवड आणि संवर्धन यामध्ये काम करणारी जीन बँक आणि गेली एकोणीस वर्ष महिला, शेतकरी, युवकांच्या प्रश्नासाठी सतत कार्यरत असलेली ज्ञानशक्ती विकास वाहिनी संस्था या संस्थांच्या वतीने या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलेले भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रणितराव वळसे पाटील, बाजार समितीचे विद्यमान सभापती आदरणीय निलेशराव स्वामी थोरात, तालुका कृषी अधिकारी सिद्धेश ढवळे आणि जीन बँकेशी संबंधित असलेले.
आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महिलांनी हे शाश्वत अशा पद्धतीचं देशी बाण आणि सेंद्रिय शेतीचा जे पाठीमागच्या काळामध्ये जे काम केलेलं आहे त्यांचा सगळ्यांचा गौरव करण्याचा प्रयत्न हा आंबेगाव तालुका कृषी विभाग, पंचायत समिती आंबेगाव आणि ज्ञानशक्ती विकास वाहिनी, त्याचप्रमाणे जीन बँक नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आज होतोय. या सर्व नऊ महिलांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक अभिनंदन करतो. तुमच्या कार्याची दखल ही निश्चित समाजातील प्रत्येक माणूस तुमच्याकडं एक शेतीतला एक आयडॉल म्हणून पाहिलं जाईल आणि तुमच्या कार्याची दखल घेऊन प्रत्येक सुद्धा आधुनिक शेती आणि शाश्वत सेंद्रिय शेती करण्याचा प्रयत्न या निमित्तानं आपण सर्वजण करतील अशा पद्धतीचं मनोदय या निमित्तानं व्यक्त करतो. ज्ञानशक्ती विकास वाहिनीनं समाजातील ग्रामीण भागातील अनेक वेगवेगळे उपक्रम राबवले आणि ज्या गोष्टीची मला विशेषतः आवड आहे अशा अनेक गोष्टी ह्या सगळ्यामध्ये दिसत आहेत. शेती, शेतीपूरक व्यवसाय किंवा जलसंधारणाची कामं आहेत, ही सगळी माझ्या पण फार आवडीची आहेत. मगाशी तुम्ही डीके सर भाषण करत असताना मला मगाशी बोलले की उद्याचं आमचं आणि मध्येच गॅप घेतला. मला वाटलं मला या ज्ञानशक्तीचा अध्यक्ष करतात का काय, पण म्हणले प्रचारक, स्टार प्रचारक म्हणले. म्हणलं आलेली संधी यांनी एक मिनिटात घालवली, नाहीतर मला असं मन भरून आलं होतं चला आता आपण ज्ञानशक्तीचा अध्यक्ष जो होतो का काय, परंतु तुम्ही असं जो गॅप घेतला आणि त्यात माझी सगळी आशा मावळली आणि असं तुम्ही हातचं राखून बोलले. मगाशी जात गावडेताई भाषणासाठी उभ्या राहिल्या. नीलेश स्वामी जरा थोडस बाहेर काहीतरी फोन आला म्हणून बाहेर गेले, त्यांची भाषणाची संधी आली होती. गॅप भरून काढायचा आहे म्हणून मी गावडेताईंना संधी द्या म्हणलं, कोणीतरी यांच्यातलं बोला. गावडे साहेब, गावडेताई तर मुख्य अतिथींपेक्षा अधिक जास्त बोलल्या. म्हणलं अरे निलेश, त्यांना फक्त गॅप भरून काढण्यासाठीची आपण फक्त बॅट हातात दिली होती, पण त्यांनी जे चौकारवर षटकार मारत गेले तर ते काही थांबायच्या तयारीत नव्हतं. म्हणलं आता सगळं भाषण संपलं. असं सगळं गमतीचा भाग जरी यातला सोडला, मला विशेष करून तुम्हाला पाहिलं की दोन हजार आठ साली आपल्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई ज्यावेळेस गावडेवाडीला आल्या होत्या आणि त्यांचा सन्मान करायची संधी तुम्हाला त्यावेळेस तिथं मिळालेली होती. त्यामुळं गावडेताईंना सरपंच म्हणून पाहिल्यानंतर किंवा समाजात पुढे दिसल्यानंतर तो प्रसंग आठवतो की दोन हजार आठ साली प्रतिभाताई ह्या त्या कार्यक्रमाला आल्या होत्या, त्यांचा सन्मान यांनी केलेला होता. अशा अनेक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न या निमित्तानं होईल. अजून बोलण्यासारखं भरपूर जरी असलं तर समाजातील महिलांनी किंवा समाजात असलेले हे कृषी विभागाचे जे दूत आहेत यांनी सुद्धा आपली नोकरी ही फक्त पैसे कमवण्याचं, आपलं कुटुंब चालवण्याचं साधन आहे हे न मानता, म्हणजे ते तर आहेच, पण त्याच्या बरोबरीनं आपली जबाबदारी ही समाजामध्ये काहीतरी आपण विचार देतोय, आपण काहीतरी लोकांना प्रवृत्त करतोय, आपण लोकांमध्ये जाऊन शाश्वत सेंद्रिय शेतीचा प्रचार करतोय, चांगली शेती करण्याच्या बद्दल काहीतरी मार्गदर्शन करतोय असं दिसलं पाहिजे. मी मगाशीच ढवळे साहेबांना बोललो की म्हणलं प्रत्येक गावामध्ये किंवा एक चार पाच गावां मिळून एक कृषी विभागाचे एक मंडल अधिकारी किंवा एक त्यांचा स्टाफ त्या ठिकाणी असतो. किती लोक ही शेतकऱ्यांना प्रत्यक्ष जाऊन भेटतायत, बोलतायत, काय मार्गदर्शन करतायत. मी त्यांना खंत व्यक्त करून दाखवली. मला तर वाटत नाही कोणी जाऊन भेटत असेल. नाही, ते म्हणले भेटतायत, पण आता काय झालंय, सरकारने सगळं ऑनलाईन केलंय, त्यामुळे आता बसल्या जागेवर आमचं सगळं काम होतंय.